3 जुलै दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी. एक. गोयस्टॅट्स मोबाईल ॲप्लिकेशन कोणी लाँच केले आहे? उत्तर एन एस एस ओ. दोन. अस ओपन सुपर तीनशे बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? उत्तर आयुष शेट्टी. तीन. आदी कर्मयोगी कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? उत्तर आदिवासी. चार. वुमेन्स प्रो लीग दोन हजार पंचवीस मध्ये कोणी प्रथम स्थान पटकावले आहे? उत्तर नेदरलँड. पाच. भारतीय तटरक्षक दलाने कोणत्या ठिकाणी अदाम्य जलद पेट्रोल नौका समाविष्ट केली आहे? उत्तर गोवा. सहा. भारताचा पहिला ओव्हरपास वन्यजीव कॉरिडॉर कोणत्या एक्सप्रेस वेवर बनवण्यात आला आहे? उत्तर दिल्ली मुंबई एक्सप्रेस. सात. निजामाबाद येथे राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? उत्तर अमित शहा. आठ. कोणत्या दोन देशाच्या मध्यस्थीने कांगो आणि रवांडाने शांतता करारावर स्वाक्षरी केली आहे? उत्तर अमेरिका आणि कतार. नऊ. The one cricket and my life and more बुकचे लेखक कोण आहे? उत्तर शिखर धवन. दहा. नवीन आलेला स्टॉप क्लॉक नियम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर क्रिकेट. अकरा. ऑपरेशन डीप मैनेफिस्ट कोणी सुरू केले आहे? उत्तर Directorate of Revenue Intelligence. Video आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.